Akbar Birbal Katha, तो माणूस खड्ड्यात जातो. एकदा राजवाड्यावर आलेल्या एका ज्योतिषाने बादशहाचा हात पाहून त्याला सांगितले, खाविंद, सध्या आपले ग्रह आपल्याला अनुकूल नसल्याने कुठलीही महत्त्वाची नवी कामे आपण अंगावर घेऊ नयेत किंवा करू नयेत. बादशहाने त्या ज्योतिषाला त्याची बिदागी देऊन जायला सांगितले व जवळच असलेल्या बिरबलाला विचारले, या वर्षी मी अनेक महत्त्वाची कामे पार पाडायचे ठरविले आहे आणि ज्योतिषी तर मी कुठलीही महत्त्वाची कामे करू नयेत असे म्हणतो आहे, मग मी काय करावे? बिरबल म्हणाला, खाविंद, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर मी एक दोन दिवसात देईन. दुपारी बिरबल राजवाड्यावर गेला आणि त्याने सांगून ठेवलेला एक इसम त्याच्यानंतर थोड्या वेळाने बिरबलाकडे गेला व म्हणाला, बिरबलजी, तुमच्या घराला आग लागली आहे, तेव्हा तुम्ही लवकर तिकडे चला. बिरबल मुद्दाम त्याला म्हणाला, तुम्ही जा, मी ज्योतिषाला ही वेळ आग विझवण्याच्या दृष्टीने योग्य आहे की नाही ते विचारतो आणि तो योग्य आहे असे म्हणाला तरच तिकडे येतो. त्याचे ते बोलणे ऐकून बादशहा त्याला म्हणाला, बिरबल, तुला वेड लागले आहे की काय? अशी महत्त्वाची व तातडीची कामे करताना ज्योतिषाला कसला विचारित बसायचे? यावर बिरबल म्हणाला, खाविंद, माझ्या घराला काहीही झालेलं नाही. सकाळच्या तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुमच्याच तोंडून काढण्याकरिता मी माझं घर जळत असल्याचा मला निरोप देण्यासाठी त्या गृहस्थांना बोलावलं आहे. मला सांगायचं आहे ते हेच की जो मनुष्य ज्योतिषाला हात दाखवून त्याने सांगितलेल्या भविष्यावर विसंबून राहतो तो खड्ड्यात जातो आणि जो मनुष्य संकटांना हात दाखवून त्यांच्यावर मात करतो तो जीवनात यशस्वी होतो.